हे खुटी कलम आहे. बेसिकली रॉ जातीचं रायवळचे वगैरे झाडं असतात, तर ती छाटून त्याचे जे साईड ब्रँचेस आहेत त्याला खाप असे तयार केले जातात आणि त्याच्यामध्ये हापूसच्या स्टेम्स सायन या इन्सर्ट करून त्या पूर्ण दोरीनं बारदानानं बांधल्या जातात. आता या झाडावर तुम्ही मार्क पण पाहाल की जो जॉईंट तयार करण्यासाठी बांधलं गेलं होतं ते सोडवलेलं आहे आणि ह्याच्या इंटॅक्ट ब्रँच या पूर्ण इंटॅक्ट झालेल्या आहेत. हे जॉईंट अजून सोडवायचा आहे, खालचा वरच्या साईडचा सोडवला गेलेला आहे. अशा पद्धतीनं रिज्युनिवेशन अथवा पुनर्जीवीकरण किंवा खुटी कलम या तिन्ही क्रायटेरियामध्ये बसणारं असं हे मी झाडाचा एक तुम्हाला व्हिडिओ एक ट्युटोरियल बेस म्हणून दाखवतो आहे. हे रायवळ आंब्याचं झाड होतं, ह्याच्यावर छाटून त्याच्यावर हापूसच्या ब्रँचेस आपण सायन खुटी मारलेल्या होत्या आणि त्या सक्सेसफुली झालेल्या आहेत. आता त्याला त्या पसरू नयेत, त्याला चांगली डायरेक्शन मिळावी ह्याकरता सपोर्ट आपण साईडनं दिलेला आहे. अशाच शेतीच्या नवीन नवीन व्हिडिओजसाठी Royal Maharashtra हे चॅनेल आपण न विसरता सबस्क्राईब करा, जेणेकरून कोकणातील शेतजमिनी, शेतीविषयक माहिती, जमीन कायदे याविषयक माहिती याच्यासाठी आपल्याला माझी मदत होईल. तसेच कोकणामध्ये आपण जर शेतजमीन खरेदी करण्यासाठी इच्छुक असाल तर Royal Maharashtra हे ट्रस्टेड अँड ट्रान्सपरंट काम करणारं एकमेव महाराष्ट्रातील चॅनेल आहे. त्याच्यामुळे आपण मला नक्कीच सबस्क्राईब करा आणि आपल्याला माझी मदतही होईल. Thank you.